नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त भाऊसाहेब नेने महाविद्यालयात रक्तदान शिबिर संपन्न. जागतिक लोकसंख्या दिनाचे औचित्य साधून पेण एज्युकेशन सोसायटीच्या भाऊसाहेब नेने कला, विज्ञान, वाणिज्य महाविद्यालय पेणमधील DLSE unit, NSS unit Alibag, जिल्हा रुग्णालय व पेण उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक लोकसंख्या दिनानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी बहुसंख्येने रक्तदान केले. महाविद्यालयाच्या संस्थेपासून जवळपास 33 वर्ष या समाजोपयोगी उपक्रमाचे आयोजन दरवर्षी महाविद्यालयातर्फे केले जात आहे. यावेळी प्राचार्य डॉक्टर सदानंद धारप यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पेण एज्युकेशन सोसायटीच्या भाऊसाहेब नेने महाविद्यालयातर्फे दरवर्षीप्रमाणे जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी पण आम्ही केलेलं आहे. गेली 34-35 वर्ष आपण रायगड जिल्ह्यातील रक्तपेढीच्या सहकार्याने आपण हे आयोजन करत असतो. NSS आणि DLLE या दोन्ही आमच्या ज्या संघटना आहेत विद्यार्थ्यांच्या, त्यांच्या मदतीने, सहकार्याने पेणमध्ये हा दरवर्षी आम्ही कार्यक्रम घेतो. साधारणतः दरवर्षी 70 ते 80 बाटल्या रक्त जमा होतं आणि याच्यामध्ये आमच्या जिल्हा रुग्णालय अलिबाग यांचा मोठा आम्हाला सहभाग आणि सहकार्य मिळतं. डॉक्टर गोसावी आणि त्यांचे सहकारी आणि आमचे दोन्ही प्रोग्राम ऑफिसर्स डॉक्टर माळवे आणि डॉक्टर बामणे आणि त्यांचे सहकारी यांचं सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभतं. आमचे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी स्वेच्छेने आणि उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये रक्तदान करून आम्हाला पूर्णपणे सहकार्य करत असतात. धन्यवाद.
तर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.